प्रबोधनकार भीम शाहीर प्रदीप बागवान कडबे यांचे आकाशवाणीवर लोकगीत सादरीकरण. स्वर परीक्षण स्पर्धेत प्रभावी गायनाने मंत्रमुग्ध प्रेक्षक. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. रामटेक तालुक्यातील किरणापूर काचरवाही येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप बागवान कडबे यांनी प्रसार भारती नागपूर आकाशवाणी केंद्रावर लोकगीत गायनाच्या माध्यमातून आपला ठसा उमटविला. हा कार्यक्रम 27 ऑक्टोबर 2025 रोजी सोमवार दुपारी 1 वाजता स्वर परीक्षण स्पर्धेअंतर्गत संपन्न झाला. शाहीर प्रदीप बागवान कडबे यांनी आपल्या प्रभावी आवाजाने आणि लोककला सादरीकरणाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी महाराष्ट्र शाहीर परिषद पुणेचे विदर्भ उपप्रमुख शाहीर अरुण मेश्राम, ढोलक मास्तर भाऊराव राऊत, सूर मास्तर शाहीर रमेश रामटेके, कोरस कलाकार दिलीप मेश्राम तसेच अबोध भजन मंडळाच्या गायिका नीलकमल गोंडाणे यासारखे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात पारंपरिक लोकगीतांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. प्रेक्षक व परीक्षकांनीही त्यांच्या सादरीकरणाचे भरभरून कौतुक केले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.